नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका आता एका अतिशय रंजक वळणावर येणार आहे. मालिकेत जी शिवा आहे ती आता आपल्याला बदललेली दिसणार आहे. म्हणजेच आतापर्यंत हाफ हेअर कट आणि जीन्स शर्टमध्ये दिसणारी जी शिवा होती ती आता आपल्याला सोज्वळ नायिकेसारखी दिसणार आहे. म्हणजे शिवाने आता तिचे केस वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे केस वाढवल्यानंतर शिवा नेमकी कशी दिसणार हे पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत. अशातच शिवा भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच पूर्वा कौशिकने तिचे काही लेटेस्ट फोटो नुकतंच सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत, ज्यामध्ये शिवाचा एक नवीन लुक आपल्याला पाहायला मिळत आहे. केस वाढवल्यानंतर शिवा या अशा लुकमध्ये दिसणार आहे. मात्र शिवाची स्टाईल आणि तिचा हटके अंदाज हा तसाच असणार आहे. फक्त ती आता आपल्याला हाफ हेअर कटमध्ये नाही तर लांब केसांमध्ये दिसणार आहे. त्यामुळे नवीन शिवा आता कशा पद्धतीने चाहत्यांच्या मनात घर निर्माण करते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्हाला हाफ हेअर कटवाली शिवा की लाँग हेअर कटवाली शिवा, कोणती शिवा पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा.